Audio Pitara सुनना जरूरी है।
तुझ्या पिरतीत जीव माझा गुंतला. लेखिका मनाली काळे. भाग पाच. मोहिनी. तारा आणि शिव फ्लाईटमध्ये बाजूबाजूला बसले होते. सगळ्या सूचना देऊन झाल्यावर प्लेनने आकाशात झेप घेतली. तारा खिडकीजवळच्या सीटवर बसली होती आणि उत्साहाने सूर्योदय होताना पाहत होती. तो क्षण जणू या जगापेक्षा निराळाच होता. असं वाटत होतं जसं की ती स्वर्गात होती. अवतीभोवती फक्त ढगांची मऊ दुलई दिसत होती. मुंबईची वर्दळ लगेच मागे पडली होती. इकडे विमानाने आकाशात झेप घेतली आणि दुसरीकडे शिवच्या मनाने देखील. ताराला ह्या ट्रीपवर येण्यासाठी जितके कष्ट पडले होते तितके कष्ट त्याला अजिबात पडले नव्हते. घरच्यांना माहीत होतं की तो वरचेवर अशा ट्रेक्सना जात असतोच. एका अर्थी तो त्याच्या अभ्यासाचा विषयसुद्धा होता. त्यामुळे अशा प्रवासासाठी त्याला घरून पाठिंबाच होता. मात्र तारासाठी हे कठीण होतं ह्याची जाणीव त्याला आता होत होती. खरंय, त्याने कधीच विचार केला नव्हता की इतरांसाठी, खास करून काही मुलींसाठी स्वातंत्र्य मिळवणं हा देखील एक लढा असू शकतो. विचार करता करता कधी त्याचा डोळा लागला हे त्यालाही कळलं नाही. अचानक त्याला जाणवलं की तारा त्याला गदागदा हलवून उठवत होती. शिव, शिव, अरे उठ, झोपलायस काय नुसता? अरे बघ खिडकी बाहेर किती सुंदर दृश्य आहे. असं दृश्य मुंबईत कधीतरी पाहायला मिळेल का? खिडकीच्या दिशेने बोट करत ती म्हणत होती. शिवला तिचं वागणं बोलणं काहीसं बालिश वाटत होतं. पुढच्या मागच्या सीटवर बसलेली माणसं तिच्या मोठ्या आवाजाने त्यांच्याकडे वळून पाहत होती. शिवला थोडंसं शरमल्यासारखं वाटत होतं, पण ताराला कोणाचीच फिकीर नव्हती. ती अगदी एखाद्या लहान मुलाच्या उत्साहाने जगाकडे पाहत होती. शिवने खिडकीतून बाहेर पाहिलं. खरोखर बाहेरचं दृश्य खूपच मोहक होतं. छोटी छोटी टुमदार घरं, हवेत पसरलेलं धुकं, तलाव, डोंगर. देहरादून जवळ येत होतं. देहरादूनला उतरल्यावर मग त्यांना गाडी करून केदारनाथच्या पायथ्यापर्यंत जायचं होतं. प्रवास तसा मोठा होता, पण तारा एका पायावर तयार होती. गाडीवाले प्रवासी बघून लगेच त्यांच्या अवतीभोवती जमा होऊन वाटेल त्या किमती बोलू लागले. तसा शिव कधीच फारसा बोलत किंवा वादविवाद घालत नसे. समोरचा जी किंमत म्हणेल ती देऊन प्रवास करण्यावर त्याचा भर असे. आयुष्यात कुठेही आपला वेळ वाया जाता कामा नये हे त्याचं तत्व होतं. या उलट ताराने चक्क पंचेचाळीस मिनिटं एका गाडीवाल्याशी घासाघीस करण्यात घालवले होते. त्याच्याशी वाद घालता घालता तिने त्याच्याशी ओळख पाळख आणि मग मैत्रीसुद्धा केली होती. तिच्या आग्रहाखातर गाडीवाला जवळजवळ निम्म्या किमतीत तयार झाला. दोघंही गाडीत बसले. तारा तिच्या खिडकीला अगदी चिटकून बसली आणि बाहेर जे दिसतंय ते सगळं अगदी डोळ्यात साठवून घेऊ लागली. शिव मात्र अगदी तटस्थपणे बसला होता. पाहिलंस, मी जवळपास हजार रुपये वाचवले आपले, तारा अभिमानाने म्हणाली.
छान. आणि जवळपास एक तास घालवला. शिव नाराजी दाखवत म्हणाला. पहिल्याच प्रवासात आपलं भांडण होतंय की काय असं त्याला वाटू लागलं. पण तारा अजबच होती. त्याची कुरबुर ऐकून तिला हसू आलं. <laughs> मिस्टर, तुम्ही आयुष्यात वेळेला फार महत्त्व देता ना, आणि मी महत्त्व देते वेळ कसा घालवला ह्याला. इथे येऊन इथल्या लोकांशी बोललो नाही, त्यांची भाषा समजून घेतली नाही, त्यांच्याशी संभाषण केलं नाही तर काय मिळवलं, है ना भैया? शेवटचं वाक्य तिने ड्रायव्हरला उद्देशून म्हटलं होतं. तो पण एव्हाना तिच्या स्वभावाला सरावलेला दिसत होता. एकदम बरोबर बोल रही है आपकी मिसेस सर, ड्रायव्हर नकळत बोलून गेला. शिव आणि ताराने ताडकन एकमेकांकडे पाहिलं. आपण नवरा बायको वाटतोय की काय असा विचार त्यांनी कधीच केला नव्हता. पण जर ह्या ड्रायव्हरला तसं वाटलं, ह्याचा अर्थ त्यांची जोडी तितकीशी वाईट दिसत नसावी. शिवचे विचार तर गाडीपेक्षाही सुसाट धावत होते. त्यांनी स्वतःला आवरलं आणि तो बाहेरच्या सुंदर वातावरणाकडे लक्ष देऊ लागला. झाडाझुडपांमधून जाणारी वाट, धुकं, मध्येच एखादी पावसाची थंडगार सर येऊन जायची. हिरवीगार झाडं, खोल दऱ्या, धबधबे. शिवला त्या सुंदर मनमोहक वातावरणात अगदी मंत्रमुग्ध होऊन गेल्यासारखं वाटलं. तेवढ्यात तारा जोरात ओरडली, गाडी रोको, रोको. हिला झालं तरी काय? शिव चक्रावून तिच्याकडे पाहत राहिला. तशी तारा गाडीतून खाली उतरली आणि समोरच्या एका झाडाकडे बोट दाखवून म्हणाली, ते बोरांचं झाड आहे, मला बोरं खूप आवडतात, थांब. असं म्हणून ती चक्क एखाद्या माकडासारखी झाडावर चढून बोरं तोडू लागली. ड्रायव्हर आणि शिव नुसते पाहत राहिले. ही मुलगी नेमकी होती तरी कोण? जितक्या झरझर ती चढली तितक्या जलद गतीने उतरली आणि थोडी बोरं ड्रायव्हरला आणि थोडी शिवला देत म्हणाली, मज्जा आली. <laughs> आणि मग पुन्हा तिचं ते धबधब्यासारखं हसणं. शिवचं लक्ष आता अवतीभोवतीच्या वातावरणातून निघून फक्त तारावर केंद्रित झालं होतं. तिच्या प्रेमात पडणं आतापासूनच इतकं कठीण होऊन बसलं होतं आणि अजून तर संपूर्ण प्रवास बाकी होता. या मोहिनीपासून तो कसा काय स्वतःला वाचवू शकणार होता?